जय ख्रिस्त.
Praise the Lord. Jai Christ sir.
Praise the Lord. जय ख्रिस्त. अ, महाराष्ट्रातल्या सर्व तमाम माझ्या मित्रांना आज मी एक वेगळा आगळा रिपोर्ट तुमच्यापुढे घेऊन येतोय. अ, हे आहेत आमच्या सिन्नरचे, नाशिक जिल्ह्यातील सिन्नर येथील अ, पास्टर अ, प्रकाश बनकर सर. तर सर हे ब- म्हणजे ऑल महाराष्ट्रामध्ये अ, प्रभूच्या नावाने प्रार्थना करत असतात, हजारो लोकांना अ, नीट करतात, जे बाधित आत्मे आहे दैवी शक्तीनं अ, प्रभूंच्या आशीर्वादानं आशीर्वादित करत असतात.
देवा देव हम्म, हम्म,
आणि आमच्याकडेही भरपूर वेळेस आलेले, आम्ही त्यांचे आवर्जून प्रार्थना, मी जरी हिंदू असेल तरी अ, त्यांच्याकडून मी प्रार्थना करून घेतो आणि ती जे समाधान वाटतं त्यांच्या प्रार्थनेमध्ये, तर खूप असं समाधान वाटतं.
हम्म. Amen. Yes.
जे डॉक्टरने आपले पंधरा दिवस जरी विलाज केले तर तो आनंद मिळणार नाही, तो आनंद त्यांच्या प्रार्थनेमध्ये दोन मिनिटामध्ये मिळत असतो.
Amen.
हां, तर सर आपण कशा संदर्भात माझ्याकडे आला होता?
हो, करेक्ट. खूप आनंद वाटतो <clears throat> की गेल्या दोन महिन्यापूर्वी आम्हाला तुमची
एक सेकंड बाळा, इकडे ये थोडंसं पुढे.
आम्हाला तुमची ॲड मिळाली होती आणि त्याद्वारे मग ते ॲड बघून आम्ही तुमच्याशी संपर्क केला, राहुल डॉक्टरांशी संपर्क केला आणि त्याच्यानंतर आम्ही इकडे औषध घ्यायला आलो.
बर बर. हां हां. Okay okay.
हा प्रकारे आमच्या मिसेसला स्तनमध्ये थोडा त्रास होता आणि त्या कॅन्सरच्या विकार थोडा डॉक्टरने सांगितलं होता, परंतु त्यानंतर आम्ही ते मेडिसन घेतलं आणि त्याच्यानंतर त्या गोष्टीला आता दोन महिन्याचा काळ झालेला आहे.
कॅन्सरचे हे हं. हं. हं.
तर आता पुष्कळसा त्याद्वारे देवबापाने एक आराम दिलेला आहे आणि औषधाद्वारे देखील प्रभूने कार्य केलेलं आहे आणि यामध्ये खरोखर देवाचा आशीर्वाद आहे आणि खरोखर आम्हाला आनंद होत आहे. आणि आता पुन्हा मी दोन महिन्याच्या औषध घेण्यासाठी पुन्हा त्यांच्याकडे मी आलेलो आहे.
ओके, धन्यवाद.
Okay sir.
मेडिसिननी फरक आहे?
हो, येस सर.
ओके. आणि अ, विषय असा असतो की मी त्यांना खूप रिक्वेस्ट केली की तुम्ही एक छोटीशी बाईट द्या, तुमच्या बाईटमुळं, कारण ते फादर आहेत स्वतः, अ, पास्टर आहेत आणि अ, त्यांच्यामुळं कितीतरी लोक म्हणजे आशीर्वादित होतात.
आमेन. हो हो
पण अ, शारीरिक आणि आत्मिक, हां, तर थोडं त्यावर बोला, लोकांना सांगा.
आत्मिक, हो, कारण शारीरिक जो विकार असतो, जडलेला असतो, त्याला देखील औषधाची गरज असते, परंतु जे आत्मिक जो दुष्ट आत्म्यांचा त्रास म्हणा की त्याद्वारे देवाकडे प्रार्थनेच्याद्वारे ते पण बरं होत आहे असं.
ओके ओके ओके.
तर अशा प्रकारे दुवा आणि दव्याची पण आम्हाला गरज आहे.
दवा <laughs> गरज आहे.
जर असं आपल्यामध्ये कोणी आजाराने जडला असेल, कॅन्सरने, असे वेगवेगळ्या विकारावरती हे औषध प्राप्त होत आहे, मिळत आहे.
क्या बात.
H I V, B P, sugar असे अनेक प्रकारचे आजारावरती हे औषध मिळत आहे. तर कृपा करून आपण देखील जे आजारी असतील, आजारामध्ये असतील, त्यांनी आज ह्या ठिकाणी संपर्क साधावा आणि सरांशी बोलावं आणि परमेश्वर तुम्हाला
धन्यवाद सर. आणि मी तर सगळ्या मित्रांना सांगतो की त्यांचा आवाज, ते भजनं करतात, प्रभू येशूंचे भजनं करतात, त्यांचा आवाज एवढा सुंदर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
एक छोटंसं या बाईटच्या माध्यमातून आपण त्यांचा आवाज ऐकणार आहोत.
आमेन, आमेन.
सर
अच्छा अच्छा, मी गाऊ का?
हा गा तुम्ही गा.
Yes yes, hallelujah. <clears throat> आद के साथ स्तुति गाऊंगा, हे यीशु मेरे खुदा, उपकार तेरे बेशुमार, कोटि कोटि स्तुति धन्यवाद। धन्यवाद के साथ स्तुति गाऊंगा, हे यीशु मेरे खुदा, उपकार तेरे बेशुमार, कोटि कोटि स्तुति धन्यवाद। योग्यता से बढ़ के दिया है अपनी दया से तूने मुझे, योग्यता से बढ़ के दिया है तूने मुझे, आभारी हूँ, मांगने से ज्यादा मिला मुझे, आभारी हूँ प्रभु मैं। धन्यवाद के साथ स्तुति गाऊंगा, यीशु मेरे खुदा, उपकार तेरे बेशुमार, कोटि कोटि स्तुति धन्यवाद. आमेन.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है सर.
Thank you. <laughs> Hallelujah.
खूप सुंदर आवाज आहे त्यांचा, खूप आणि खूप सुंदर.
Amen. Praise God.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ते स्वतः, तुम्ही किती दिवस कोमामध्ये गेले होते?
मी एकवीस बावीस सालामध्ये मी व्हॅक्सिन घेतली होती आणि त्याद्वारे मला खूप किडनीवर माझ्या परिणाम झाला आणि त्याच्यानंतर मला चालता येईना, माझ्या शरीरामध्ये खूप काही इन्फेक्शन वाढलं, लघवीमध्ये इन्फेक्शन झालं आणि मग त्याच्यानंतर मला पांगळा झालो मी.
हम्म.
आणि त्याच्यानंतर आमच्या कलिशाच्या मुलांनी मला गाडीमध्ये ससून या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि मग मी पाच सात दिवस खूप त्या ठिकाणी सिरियस होऊन मी कोमामध्ये गेलो आणि मग देवबापाने मला कोमातून बाहेर काढलेलं आहे आणि खूप मोठी साक्ष आहे, परंतु परमेश्वराने मला पुन्हा उभा केलेला आहे. आमेन. आणि तुमच्याशी आज मी बोलत आहे, तर ही देवाची कृपा आहे.
क्या बात! धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सर.
आमेन.
आम्ही thank you.
PhytoWiz is the genesis of stem cell in treatment and prevention of diseases. Stem cells undifferentiated cells होते हैं, बायोलॉजिकल सेल्स जिन्हें खास प्रकार के सेल्स में बदला जा सकता है और इन्हें डिवाइड करके ज्यादा स्वस्थ स्टेम सेल्स बनाए जा सकते हैं। ये यूनिवर्सल सेल्स होते हैं। ये मदर सेल्स हैं जिसके पास किसी भी प्रकार के सेल्स में बदलने की एबिलिटी होती है। ये अपने आप को फिर से नया बना सकते हैं। जीवन को बनाने वाले ये बिल्डिंग ब्लॉक्स भविष्य की सबसे उपयोगी रिपेयर किट होने वाली है। जब एक स्टेम सेल डिवाइड होता है तो हर नया सेल या तो स्टेम सेल बनकर रह सकता है या फिर किसी खास कार्य करने वाले सेल में बदल सकता है। उदाहरण के लिए red blood cells, brain cells, muscle cells आदि। फाइटोविज किससे बना है? फाइटोविज बहुत ही सावधानी से चुने गए प्लांट स्टेम सेल से बना है, जिसमें Malus domestica Phytocell Tech, solar vitis Phytocell Tech, acerola cherry powder, black goji extract, lutein, zeaxanthin, bilberry, astaxanthin, resveratrol, glutathione, rosehip extract, vitamin blend, alpha lipoic acid और बीटा कैरोटीन होते हैं। फाइटोविज कैसे काम करता है? PhytoWiz works in the following ways: rejuvenation, regeneration, repair of any damaged cell or tissue of the body. PhytoWiz कौन कौन सी हेल्थ प्रॉब्लम्स के लिए है? फाइटोविज एक स्टेम सेल प्रोडक्ट है और सैकड़ों बीमारियों के खिलाफ मददगार हो सकता है, जैसे Parkinson's disease, Alzheimer's disease, leukemia, stroke, heart attack, diabetes, fibroid, ovarian cyst, arthritis, Down syndrome, cancer, multiple sclerosis, rheumatoid arthritis, spinal cord injury, paralysis, brain trauma, congestive heart failure, high blood pressure, orthopedic injuries, baldness, deafness, blindness, glaucoma, bone marrow transplant, wound healing, kidney stone and failure, prostate enlargement, liver diseases, pancreatic dysfunction, cardiovascular diseases, vision impairment, learning defects, skin repair आदि. PhytoWiz is the first ever revolutionary oral plant-based stem cell.